नारियल परिशिरा प्रतिज्ञाये सुपारेचे भावविना अर्पितो भावविना. ईश्वरा सर्वज्ञ Shri chakradhar swami. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति. सर्वज्ञ Shri chakradhar swami की जय.
सिंहनारायणाच्या मठाचा उंबरठा आसन चिन्हस्थळी विशेष आपण वंदन करतोय. श्री क्षेत्र डोमेग्राम महाद्वार स्थान. नाथोबा करवी सुयेर करवणे स्थान. दिशा अवलोकन अमंगळात या मंगळरूपा दिशा करवणे स्थान. तिमने स्थान आपण वंदन करतोय श्री क्षेत्र डोमेग्राम येथील.
लघु परिश्रय स्थान, प्रकाश खिडकी स्थान. हे जे आपण स्थानं आता वंदन केली हे सर्व प्रसन्न मठातील स्थाने आहेत. दीर्घ परिश्रयाची दोन स्थाने आहेत, त्यापैकी हे पहिले स्थान आणि इथे दीर्घ परिश्रय स्थान दुसऱ्या क्रमांकाचे आहे. सुंदर असे केलेले डेकोरेशन आपण पाहू शकता श्री क्षेत्र डोमेग्राम येथील. दंडवत दंडवत. स्तंभ त्रहाटणे आरोगणा स्थान राजमठाच्या समोरचे ही दोन स्थाने आपण पाहू शकता, वंदन करू शकता. राजमठाचा हा उंबरओठा स्थान आपण पाहतोय. सर्वज्ञ श्री प्रभूंनी मालगंठी अवसर दोन वेळेस या स्थानावर दाखवलेला आहे. मर्दना मादने स्थान आपण वंदन करतोय. दाकोची सोंडी स्थान, दुपारच्या पूजा अवसराचा ओटा श्री क्षेत्र डोमेग्राम येथील स्थान वंदन करतोय आपण. तुरुंगमाची सोंडी स्थान हे आपण वंदन करतोय. पुढे हे वेडे स्थान आहे. उंचमटी सोंडी स्थान आपण वंदन करतोय.
उडियाचे स्थान श्राद्ध भोजन शिक्षापन हे स्थान वंदन करतोय. उंच मठामध्ये भक्तजनांची रांग लागलेली आहे. हा उंच मठ पूर्ण नमस्कारी आहे. हे लोपे स्थान आपण पाहत आहे. उंच मठातील ओटा आणि हे सर्व नमस्कारी आहे. उंच मठ आपण वंदन करतोय. राज डोमेग्रामच्या सभोवतालच्या या परिसराचे बांधकाम सुरू आहे. आपण हे पाहू शकता कशा प्रकारे. आम्ही गेल्या वर्षी आलो होतो तेव्हा ह्या भिंतीला कलर नव्हता आणि ह्या टाईल्ससुद्धा नव्हत्या, तर ह्यावेळेस हे काम झालेलं आहे. गोदावरी नदी ह्यावेळेस पाऊस असल्यामुळे आम्हाला सिन्नस्थळीचे स्थान वंदन होईल का नाही शंका आहे, कारण नदीला पूर आलेला आहे. मी तुम्हाला तो पूर पण दाखवतो. नदीला पहा कशा प्रकारे पूर आलेला आहे.
गोदावरी नदी आहे.
त्या पुलावर पाणी नव्हतं.
साधा अनुवर्जित जाणे स्थान हे डोमेग्रामच्या राजमठाच्या बाहेरील स्थान आपण वंदन करतोय. डोंबाईचे देऊळ होते आणि हे त्या देवळाच्या चौकातील आसन आहे. या स्थानी अस्थिपरी सर्वज्ञांनी भक्तजनांना निरूपण केलेली आहे. दुसऱ्या लीळा म्हणजे भटोबासांकडून साधाच्या पायातील काटा काढवणे हे स्थान. दुसरी लीळा म्हणजे शास्त्रकथन निषेध सुद्धा या स्थानावर सर्वज्ञांनी भक्तजनांना केलेला आहे.
मंडळी, गोदावरी नदीच्या पात्रात सध्या पूर आलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता, थोडंसं झूम करून मी दाखवतो. तर आपली स्वामी चरणांकित मंदिरे पुरामध्ये आता सध्या गेलेली आहेत, त्यामुळे त्या स्थानाचे वंदन होणे अवघड आहे. हे पाहू शकता कशी गोदावरी दुधडी वाहत आहे, तर हे स्थान होणे थोडे अवघड आहे. अशा प्रकारे डोमेग्रामचे हे आमचे स्थान वंदन करून झालेले आहे. नदीच्या पात्रातील स्थान वंदन करणे ह्यावेळेस पुरामुळे अशक्य आहे. आता पुढचे सिन्नस्थळीला जाऊन सिन्नस्थळीचे स्थान वंदन करायचे आहे. आमच्यासोबत आलेली सर्व सद्भक्त मंडळी तुम्ही पाहू शकता. बोलाव सर्वाज्ञा Shri chakradhar swami की जय. दंडवत प्रणाम मंडळी, दंडवत दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.